वाळू माफियांचे कर्दनकाळ, दबंग महिला अधिकारी निलम बाफना यांची धडाकेबाज कारवाई. आमच्या विशेष प्रतिनिधी कलीम पठाण यांनी घेतलेला हा महसूल विभागाचा आढावा. महसूल विभागासाठी सध्याच्या काळात डोकेदुखी ठरत असलेला विषय म्हणजे अवैध उत्खनन व वाळू चोरी, मुरुम माती चोरी याला आळा घालण्यासाठी नवनियुक्त दबंग महिला उपविभागीय अधिकारी श्रीमती निलम बाफना, पैठण फुलंब्री यांनी पदभार स्वीकारल्यापासून सारखा एकच कारवाईचा बडगा उगरला असून सध्या या संधीसाधू वाळू माफिया हे शासकीय यंत्रणाचा गैरफायदा घेत वाळू तस्करीचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या हिरडपुरी येथे वाळू माफियांनी आपल्या गोरख धंद्याचा संसार जोरात थाटला व सर्रास भर दिवसाच केण्या टाकून अवैध उत्खनन करून वाळू उपसा चालू केला, तर काही ठिकाणी वाळू साठा केला असल्याची कुजबूज लागताच धडाकेबाज उपविभागीय अधिकारी श्रीमती निलम बाफना यांनी तात्काळ चक्रे फिरवली व विनाविलंब महसूल पथकासह हिरडपुरी येथे गोदावरी नदीत धाड टाकून नदीत चालू असलेल्या सर्व गैरप्रकार केणीच्या सहाय्याने वाळू उपसा होताना निदर्शनास आले, तर काही वाळू उपसा करून वाळू साठा केल्याचे निदर्शनास आले. तात्काळ कारवाई करत हिरडपुरी येथील वाळू घाटात उपविभागीय अधिकारी यांनी मुद्देमालासह अंदाजे 50 ब्रास वाळू साठा व 2 केणी व इतर साहित्य जप्त केलं आहे. या कारवाईमुळे गौण खनिज तस्करांच्या पायाखालची वाळू सरकली, तर कर्तबगार पैठण तहसीलदार सारंग चव्हाण व उपविभागीय अधिकारी निलम बाफना, हरीश वालेकर, उपविभागीय कार्यालय व इतर कर्मचारी, कर्तव्यदक्ष मंडळ अधिकारी चित्रा धाडेकर व मंडल अधिकारी केकांत तलाठी बोंद्रे आप्पा, तलाठी राजळे शिंदे मॅडम, शासकीय वाहनचालक बाबासाहेब हुड सह सर्व महसूल पथकाने ही मोठी कारवाई केली आहे. तालुक्यात यापुढे वाळू उत्खनन करणाराची गय केली जाणार नाही, असेही यावेळी दबंग अधिकारी निलम बाफना यांनी सांगितले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिव.